दिवसभर थकल्यासारखं वाटतं, कामात लक्ष लागत नाही, हलकी चक्कर येते आणि मूडही चांगला राहत नाही. मग कारण आहे व्हिटॅमिन B12ची कमतरता. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ज्ञान युग मराठीवर, जिथे मिळतं ज्ञान जे खरंच आयुष्य बदलतं. थकवा, चिडचिड, चक्कर येते, कारण आहे व्हिटॅमिन B12ची कमतरता. भाग 1. व्हिटॅमिन B12 म्हणजे काय? व्हिटॅमिन B12 हे एक अत्यावश्यक पोषणतत्व आहे, जे तुमच्या मेंदूच्या कार्यप्रणाली, मज्जासंस्था आणि रक्तातील RBCs साठी खूप आवश्यक असतं. हे शरीरात स्वतः निर्माण होत नाही, त्यामुळे ते आहारातूनच घ्यावं लागतं. B12 हे DNA निर्माण, ऊर्जा निर्माण आणि ताण कमी करणं यासाठीही महत्त्वाचं आहे. भाग 2. B12ची कमतरता ओळखायची कशी? थकवा, जरी तुम्ही झोपलेले असला तरीही दिवसभर थकल्यासारखं वाटणं. एकाग्रता कमी, विचार करता येत नाही, लक्ष केंद्रित होत नाही. डोकं जड, सतत डोके दुखणे किंवा चक्कर येणे. तोंडात जखमा, जीभ लालसर होणे, जखम होणे. हातपाय झिणझिण्या किंवा सुन्नपणा. डिप्रेशनसारखे लक्षणं, चिडचिड, मूड खराब. भाग 3. कमतरतेची कारणं. फक्त शाकाहारी आहार. B12 हे प्रामुख्याने प्राणीजन्य अन्नात आढळतं. अँटासिड किंवा पॅन्टॉसिडचा नियमित वापर हे B12 शोषण थांबवतं. पचनसंस्थेचे विकार, IBS, acid issues. तणाव आणि कमी झोप, शरीर पोषण शोषण करू शकत नाही. वय वाढणे, वृद्ध लोकांमध्ये शोषण क्षमतेत घट होते. भाग 4. उपाय घरातले आणि सोपे. 1. दूध, ताक, दही. यात नैसर्गिक B12 असतो आणि पचनासाठी फायदेशीर प्रोबायोटिक्सही मिळतात. 2. अंडी, पनीर, मासे, नॉन व्हेज असल्यास. हे B12चे पक्के स्रोत आहेत, ज्यामुळे थकवा कमी होतो. 3. स्प्राउट्स अधिक कर्ड. पचनास मदत आणि B12 शोषण सुधारतं. 4. सकाळी कोमट पाणी अधिक सौंफ. यामुळे पचनसंस्था ॲक्टिव्ह होते आणि B12 शोषण सुधारतं. 5. डॉक्टरच्या सल्ल्याने सप्लिमेंट घ्या. 1500 MILLICENTIGRAM methylcobalamin जर लक्षणं जास्त असतील. भाग 5. लाईफस्टाईल सुधारलं तर B12 टिकतं. रोज 15 मिनिटं सूर्यप्रकाशात रहा, व्हिटॅमिन D अधिक B12 साठी फायदेशीर. सकस, नैसर्गिक आहार घ्या, पॅकेज फूड टाळा. झोप पूर्ण घ्या, कमीत कमी 6 ते 7 तास. फक्त B12 नाही, तर पचनसंस्था सुधारली तर सगळं बरोबर होतं. निष्कर्ष: B12 हे केवळ एक व्हिटॅमिन नाही, ते तुमच्या शरीरातल्या एनर्जी स्विच सारखं काम करतं. जेव्हा ते कमी होतं, तेव्हा शरीरही, मनही आणि मूडही लो होतो. तुम्हाला वरीलपैकी कोणती लक्षणं सतत जाणवतात? कॉमेंट करा, "माझी समस्या". आम्ही त्यावर उपायसह व्हिडिओ बनवू, फक्त ज्ञान युग मराठीवरून. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इथे मिळतं ज्ञान जे खरंच आयुष्य बदलतं.